लहान मुलांनी एकदा हट्ट धरला की त्यांची समजूत काढणं कठीण बनतं, पण त्या बालहट्टात देखील प्रेमाचा ओलावा असतोच. खास करून मुलं आईकडे हट्ट करतात, पण असा हट्ट आईकडे धरलेल्या एका पोरीला तिच्याच बापानं दारूच्या नशेत अतिशय निष्ठुरपणे ठार मारलं. सानिका सलीम दंभाळ असं या 6 वर्षांच्या मुलीचं नाव आहे. 8 दिवसांपूर्वीच ही मुलगी कर्नाटकातून आई बापाबरोबर दक्षिण गोव्यात आली होती. मुलगी ठार झाल्यानंतर 28 वर्षांचा बाप पसार झाला. मायणा कुडतरीचे police त्याचा आता शोध घेत आहेत. कर्नाटकचा सलीम दंभाळ हा 8 दिवसांपूर्वीच बायको आणि मुलीसोबत रस्त्याचं काम मिळेल या आशेनं दक्षिण गोव्यात आला होता. गोव्यात आल्यानंतर पहिले 4 दिवस त्यांनी मडगावातील बागेतच मुक्काम केला. त्यानंतर मायणा कुडतरी police स्थानकाच्या हद्दीत माकाझन परिसरात ते 3 दिवस राहिले. सलीम कामाच्या शोधात होता. police सूत्रांनी दिलेल्या माहितीप्रमाणे 28 एप्रिल रोजी रात्री सलीम मद्यपान करून आला होता. त्यावेळी मुलगी सानिका आईकडे काहीतरी वस्तूसाठी हट्ट करत असल्याचं त्यानं बघितलं. दारूनं झिंगलेल्या सलीमला तिचा भयंकर राग आला. त्यानं जवळच पडलेल्या फावड्याचं दांडकं काढलं आणि सानिकाच्या डोक्यात त्याचा जबर प्रहार केला. हा प्रहार इतका जबरदस्त होता की ती 6 वर्षांची पोर जागीच ठार झाली. मुलीला ठार केल्यानंतर सलीमनं घटनास्थळावरून पलायन केलं. समोर निपचित पडलेल्या मुलीला बघून आईनं हंबरडा फोडला. त्यानंतर पोलिसांनी धाव घेऊन पंचनामा केला आणि मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी दक्षिण goa जिल्हा इस्पितळात पाठवून दिला. police निरीक्षक अरुण गावस देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली संशयित सलीम याचा शोध सुरू आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.